सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 आभार. आभार मानण्याचं कारण आहे, तुम्ही जरी विसरून गेले असले तरी तुमचे हे उपकार मी आणि ज्या दोन वर्षांच्या चिमुरडीसाठी मागच्या दोन तीन महिन्यांपूर्वी तुम्ही मदत केली तिचे पेरेंट्स आयुष्यभर विसरू नाहीत शकणार. तर ज्या शिवश्रीसाठी आपण फंड रेझिंगचं हेल्प फॉर शिवश्री अपील जे केलं होतं की बोन मॅरो ट्रान्सप्लांटची गरज आहे आणि मदतीची हाक तुम्हाला दिली होती, तर तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून एक एक रुपीजपासून ते इन लॅक्समध्ये मदत केली. तर मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय की दीनानाथ मंगेशकरमध्ये जी तिची ट्रीटमेंट झाली, जे तिचं ऑपरेशन झालं बोन मॅरो ट्रान्सप्लांटचं, ते अगदी सक्सेसफुल झाले. नाईंटी पर्सेंट ती पूर्णपणे रिकवर आहे. तिच्या बॉडीमध्ये तिच्या बॉडीनं जे रक्त, ब्लड आणि जे प्लेटलेट्स आहेत ते क्रिएट करायला सुरुवात झाली. आता दहा टक्के त्यांनी काळजी घेण्यावरती की इन्फेक्शन न होऊ देणं अँड ऑल सगळ्या गोष्टी. तर स्वामी कृपेनं, आईवडिलांच्या प्रेमानं आणि त्याचबरोबर डॉक्टरांच्या अथक परिश्रमांबरोबरच जे तुम्ही दाते आहात की तुमच्या मदतीशिवाय तिचं जीवनदान अशक्य होतं, तर तुम्हा सर्वांचं माझ्याकडून आणि तिच्या पेरेंट्सकडून खूप आभार. खूप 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 चांगली मदत केली तुम्ही. तुमच्या या मदतीतून फंड किती रेज झाला, तो कसा वापरला गेला आणि काय याचे सगळे अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आता आपल्याला एक दीड महिना तिला नाही भेटतायत, कारण का इन्फेक्शन होऊ नये म्हणून आउटसायडर्स अलाउड नाही आहेत. तर खरंच खूप thank you. तुम्हा सर्वांच्या रूपात माणसातला देव अजून जिवंत आहे. स्वामी ओम.